सर्वांना जय भीम, जय शिवराय. माझ्या सर्व यूट्यूब चॅनलवर जे जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, मंगलमय शुभेच्छा देते. धम्म सकाळी या ठिकाणी मी दोन शब्द जे बोलणार आहे ते तुम्ही पटलं तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा जास्तीत जास्त. मला या ठिकाणी आज विशेष बोलावं का वाटलं, आज बघते मी गेले 2-4 दिवस झालं बातम्या, मुंबई या ठिकाणी जय भीमनगर हे 600 घरं त्या ठिकाणी बिल्डरनी उद्ध्वस्त केली. मग मला एक प्रश्न पडला की हे सरकार काय करतंय? हे सरकाराला दिसत नाही का? हे सरकार झोपलंय का? ह्या सरकाराने आज झोपडपट्टी ज्याच्याकडं 10 बाय 10चं घर आहे त्या घरामध्ये राहून कसं तरी आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवतं आहे, त्याच्याकडं कुठली प्रॉपर्टी आहे तर ते सुद्धा घर आज बिल्डर पाडतोय. म्हणजे कुणाच्या आदेशावरून, कुणाच्या सांगण्यावरून पाडतोय? ह्या सरकाराला आज का दिसत नाही? ह्या सरकाराचा आवाज कुठं का दिसत नाही? इतकं मीडियाला दाखवत्यात, एवढ्या बातम्या चालल्यात, एवढं आया बहिणीला पोलिसांनी दगडं मारून जखमी केलं आहे, त्यांच्यावरती लाठीमार केला आहे, तरीसुद्धा ह्या सरकाराला दिसत नाही का? मग तुम्ही म्हणता की आम्ही एवढं चांगलं काम करतो. तुम्ही चांगलं काम करता, ज्याच्याकडं 10 बाय 10चं घर आहे ते घर तुम्ही काढून घेता. ह्या सरकाराला कुठल्या प्रकारे कशी शाबासकी द्यायची? आणि मग तुम्ही वरून सांगता आम्ही हे केलं ते केलं. तुम्ही काय केलं? ज्याच्याकडं करोडोचे, लाखोचे, अब्जो रुपयाची प्रॉपर्टी पडली त्याच्याकडं नाही, पण जो गरीब 10 बाय 10च्या घरात करून खातोय त्या गरिबावरती तुम्ही बुलडोजर फिरवता, त्यांच्या घरावरती त्यांचे घरं तुम्ही पाडता. हां, वरून सांगता तुम्ही की आम्ही गरीबों को 3 लाख का घर दिया, आम्ही घरकुल योजना आणली, हे केलं ते केलं. अशा सरकाराला.